नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आज आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी आज आपल्यासाठी घेऊन आली आहे लिंबूचं क्रश लोणचं. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी येथे जवळपास आठ मोठे लिंबू घेतलेले आहेत. लिंबू घेत असताना त्याला कुठेच डाग नसतील असे लिंबू निवडून घ्यायचे आहेत आणि लिंबामध्ये भरपूर असा रस पाहिजे. त्यानंतर साखर, तिखट, मीठ, हळद. अगदी कमी साहित्यात आपण हे लोणचं बनवणार आहोत. लिंबू आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता मी इथे गॅसवर पाणी गरम करायसाठी ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ द्या आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला सर्व लिंबू घालायचे आहेत. इथे पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर मी सर्व लिंबू याच्यामध्ये घालणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. असं केल्यामुळे लिंबूचा वरचं साल कडक असेल तर ते थोडं मऊ होतं, त्याशिवाय वरचा चुरटपणा निघून जातो. यासाठी आपल्याला हे गरम पाण्यामध्ये एक दहा मिनिटासाठी ठेवायचं आहे. फक्त दहा मिनिटेच आपल्याला हे गरम पाण्यामध्ये ठेवायचं आहे. जर जास्त वेळ ठेवला तर लिंबूचं साल अगदी पातळ होऊन जातं आणि लिंबू फाटले जातात. त्याशिवाय लिंबाच्या आतमध्ये पाणी जातं आणि मग लोणचं आपलं लवकरच खराब होतं. आता काय करायचं, लिंबू आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत आणि गार झाल्यानंतर चिरायचे आहेत. गरम गरम चिरायला गेलात तर लिंबूचा पूर्ण रस बाहेर येतो, यासाठी गार झाल्यानंतर चिरायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यामधले असणाऱ्या सर्व बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. महत्त्वाची टीप म्हणजे याच्यामध्ये जेवढ्या बिया असतील तेवढ्या संपूर्ण बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता मी काय केला, रस एका वाटीमध्ये घेतला आणि बाकीचे साल आहे ते तसंच एका प्लेटमध्ये घेतलेलं आहे. आता हे साल आपल्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजेच लिंबूचा आपल्याला क्रश करून घ्यायचा आहे. मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं लिंबाच्या फोडी घालून आपल्याला हे मिक्सर चालू बंद या स्टेपमध्ये लिंबाच्या फोडी आपल्याला मिक्सरला लावून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता, अगदी जास्त बारीक पण करायचं नाही किंवा जाडं भरडंसुद्धा जास्त ठेवायचं नाही. आता लिंबाचा रस त्याच्यामध्ये असणाऱ्या बिया काढून घेतल्या आणि जो आपण लिंबाचा क्रश केलेला आहे जवळपास माझे दोन वाटी तयार झालेला आहे. आता हे सर्व एका भांड्यामध्ये मी काढून घेतलं. रस आणि क्रश चांगला मिक्स करून घेतला. आता याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर घालत असताना एक वाटी जर क्रश झाला असेल तर पाऊण वाटी साखर आपल्याला लागणार आहे. आता इथे माझी दोन वाटी क्रश झाला आहे तर मी येथे दीड वाटी याच्यात साखर घातलेली आहे. अगदी परफेक्ट हे प्रमाण आहे. जर लिंबू जास्तच आंबट असेल तर थोडी साखर तुम्ही अजून वाढवली तरी चालेल. आता साखर याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सुका मसाला घालायचा आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा मीठ घालायचा आहे आणि अगदी थोडीशी मी मिरची पावडर घातलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये एक चमचा मिरची पावडरसुद्धा घालू शकता. मी माझ्या मुलांसाठी हे लोणचं बनवलेलं आहे, त्यासाठी मी अगदी थोडीशी याच्यामध्ये मिरची पावडर घातलेली आहे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि जवळजवळ अर्धा तास आपल्याला हे असंच बाजूला ठेवायचं, जेणेकरून आपली पूर्णपणे साखर याच्यामध्ये विरघळली जाईल. आता तुम्ही इथे बघू शकता पूर्ण साखर विरघळलेली आहे, त्याशिवाय हळदीचा छान असा लिंबूवाला कलर आलेला आहे. आता काय करायचं, हे पातेलं आपण गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे लोणचं करत असताना स्टीलच्या पातेल्यामध्येच तुम्ही हे लोणचं करून घ्या. इतर कोणत्याही भांड्यामध्ये जर लिंबाचं लोणचं करायला घेतलं तर त्याची रिॲक्शन होईल आणि आपलं लिंब लोणचं चांगलं होणार नाही. आता हे आपल्याला चांगलं सतत हलवत राहत आपल्याला चिकट असा पाक होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे सर्व मिश्रण अगदी हलकं असतं, हलवायला अगदी सहज होतं. जसजसं ते शिजत येईल तसतसं त्याचा कलरही चेंज होतो आणि ते घट्ट असं होत जातं. आपल्याला थोडं जड असं हलवायला थोडं जड होत जातं. त्या स्टेपपर्यंत आपल्याला हे मिश्रण सतत हलवत राहून शिजवून घ्यायचं आहे. जसं आपण गुलाबजामसारखा पाक करतो त्याच पद्धतीने हे लोणचं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जर जास्त शिजवलात तर अगदी घट्ट होऊन जातं. त्यासाठी फक्त गुलाबजामचा पाक जसा चिकट असतो त्याच पद्धतीने हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता जवळपास माझं लोणचं तयार होत आलेलं आहे. आता मी तुम्हाला इथे दाखवते आपला पाक कसा तयार झालेला आहे, लोणचं कसं तयार झालेलं आहे. चमच्याला मिश्रण लागलेलंच आहे, त्याच्यावर एक बोट फिरवायचं. बोट फिरवल्यानंतर काय होतं, दोन्ही साईडला दोन पार्ट तयार होतात, म्हणजे आपलं लोणच्याचा पाक अगदी बरोबर तयार झालेला आहे. इथे बघू शकता हाताला सुद्धा चिकट असं जाणवत आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता हे असंच लोणचं आपल्याला गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जवळपास चार ते पाच तासामध्ये लोणचं चांगलं गार होऊन येतं. आता इथे तुम्हाला मी दाखवते लोणचं चांगलं गार झालेलं आहे आणि अगदी घट्ट असं झालेलं आहे. आता हे सर्व आपल्याला चांगलं फोडून घ्यायचं आहे आणि एका काचेच्या हवाबंद डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. हे लोणचं बरेच दिवस असं बाहेरसुद्धा राहू शकतं, पण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तरी चालेल. झटपट असं लिंबवाचं लोणचं आपलं तयार आहे. अगदी मुरायला वेळ लागत नाही किंवा मुरण्यासाठी आपल्याला वाट बघावी लागत नाही. काल केलं आणि आज खाल्लं किंवा केल्या केल्या खाल्लं तरी काही हरकत नाही. छान असं मुरांब्यासारखा कलर आलेला आपलं लिंबवाचं लोणचं अगदी छान असं तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.